पहलगाममध्ये अतिरेक्यांनी हल्ला केल्यानंतर भारताने पाकिस्तानावरती चांगला हल्ला करून पाकला अद्दल घडवली आहे. पाकिस्तानमध्ये घुसून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवलं, तर दुसरीकडे पाकिस्तानचा भाग असलेला बलुचिस्तानने पाकिस्तानपासून स्वतंत्र झाल्याची घोषणाही केली आहे. महागाई, उपासमार, विदेशातून कर्ज या गोष्टी पाकिस्तानसाठी आधीच आव्हान ठरलेलं आहे. पण आता समोर आलेलं संकट त्याही पेक्षा मोठं आहे. एकोणीसशे एकाहत्तर नंतर पुन्हा एकदा देशाचे दोन तुकडे होण्याचं संकट पाकवर आलेलं आहे. आता हा बलुचिस्तान पाकिस्तानपासनं नेमका वेगळा का होतोय हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Baluch लीडर मीर यार बलोच यांनी बुधवारी पाकिस्तानपासून बलुचिस्तान वेगळं झाल्याची औपचारिक घोषणा केली आहे. अनेक दशकांपासून सुरू असलेली हिंसा, baluch नागरिकांचं अपहरण आणि मानव अधिकाराच्या उल्लंघनामुळेच आम्ही पाकिस्तानपासून स्वतंत्र होत असल्याचं मीर यार बलोच यांनी म्हटलं आहे. एक्सवर एक पोस्ट करून मीर बलोच यांनी घोषणा केली आहे. बलुचिस्तानच्या लोकांनी राष्ट्रीय निर्णय घेतलाय, आता जगानेही मौन धारण करू नये असं सांगतानाच मीर बलोच यांनी भारतासह जगातील इतर देशांनी आम्हाला पाठिंबा द्यावा अशी मागणी देखील केली आहे. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा करणारे बलूचचे राष्ट्रवादी नेते मीर यार बलोच यांचं नाव सध्या प्रत्येकाच्या होटावर आहे. मीर यार बलोच हे एक लेखक आहे, स्वतंत्र पत्रकार, मानव अधिकार कार्यकर्ता आणि स्वतंत्र बलुचिस्तानच्या आंदोलनाचे प्रतिनिधित्व करत आहे. वेगळ्या पाकिस्तानपासून बलुचिस्तान स्वतंत्र झाल्याची घोषणा त्यांनी केली नाही, तर संयुक्त राष्ट्राने बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र घोषित करण्यासाठी एक बैठक बोलवण्याचं आवाहनही केलं आहे. भारत सरकारने नवी दिल्लीत नव्या बलुचिस्तानाच्या दूतावासाला मंजुरी देण्याचं आवाहनही त्यांनी केलं आहे. मीर यार बलूच यांनी स्वातंत्र्याची घोषणा केल्यानंतर हा विषय जागतिक पातळीवर चर्चेचा विषय बनलाय. Baluch लिबरेशन आर्मी आणि इतर संघटना पाकिस्तान विरुद्ध लढा देत आहे. मानव अधिकारांचे उल्लंघन, सांस्कृतिक दडपण आणि आर्थिक शोषण यामुळे baluch स्वातंत्र्याची मागणी करत आहे. Baluch लीडर मीर यार बलोच यांनी पाकिस्तानापासून बलुचिस्तान वेगळं झाल्याची औपचारिक घोषणा केली आहे. तसं त्यांनी म्हटलं आहे की बलुचिस्तानची मुद्रा आणि पासपोर्टसाठी आम्हाला अब्जावधीचा फंड द्यावा अशी मागणी मीर बलोच यांनी संयुक्त राष्ट्र संघाकडे केली आहे. त्याशिवाय पाकिस्तानात शांती सेना पाठवण्याची मागणीही केली आहे. शांती सेना पाठवल्याने बलूचच्या नागरिकांना पाकिस्तानच्या अत्याचारापासून मुक्ती मिळेल असं त्यांनी म्हटलं आहे. आता पाकिस्तानने बलुचिस्तानवरील कब्जा सोडला पाहिजे, तसेच स्थानिक स्वतंत्र सरकारकडे सत्ता सोपवली पाहिजे.
दरम्यान हे सोशल मीडियावर करण्यात आलेले दावे आहेत. बलुचिस्तान अजूनही पाकिस्तानचाच भाग आहे. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी baluch लिबरेशन आर्मी ही संघटना प्रामुख्याने काम करत आहे आणि या संघटनेने पाकिस्तानच्या नाकी नऊ आणले आहे. या आर्मीने अकरा मार्च रोजी कोट्याहून पेशावरला जाणारी जाफर एक्सप्रेस हायजॅक केली होती आणि या ट्रेनमधून चारशे चाळीस लोक प्रवास करत होते. त्यानंतर baluch लिबरेशन आर्मीच्या विरोधात पाकिस्तानी सैन्याने कारवाई केली आणि दोन्ही बाजूने असंख्य लोक मारले गेले. baluch आर्मीचे किमान पाच हजारहून अधिक लोक मारले गेले. तर baluch आर्मीच्या या तापामुळेच पाकिस्तानने दोन हजार सहा मध्ये baluch लिबरेशन आर्मीला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं होतं. पण पाकिस्तानी सैन्याने काबूलमध्ये असलम बलोच यांची हत्या केल्यानंतर दोन हजार अठरा मध्ये बशीर जेब यांना आर्मीचा कमांडर बनवण्यात आला. त्यांनी पद सांभाळल्यानंतर baluch आर्मीचा आवाज आणखीनच बुलंद झाला. मीर यार बलोच यांच्याशिवाय एकजहती कमिटीचे सदस्य आणि डॉक्टर महरंग बलोच हे सुद्धा baluch आंदोलनाचे प्रमुख चेहरा बनलाय. त्यांनी पाकिस्तानच्या अत्याचाराविरोधात शांतीने आपलं म्हणणं मांडलं आणि जगभरात चर्चेचा विषय बनलाय. दोन हजार नऊ मध्ये महरंग यांच्या सामाजिक कार्यकर्ते असलेल्या वडिलांचं अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर दोन वर्षानंतर त्यांच्या वडिलांचा मृतदेह सापडला आणि त्यानंतर दोन हजार सतरा मध्ये महरंग यांच्या भावाचं अपहरण करण्यात आलं, पण विरोधानंतर त्यांना सुखरूप सोडण्यात आलं होतं. महरंग यांना पाकिस्तानी सरकारने अटक करून तुरुंगात देखील टाकलं होतं. मानवाधिकार कार्यकर्ता नायला कादरी बलोच सुद्धा बलुचिस्तान आंदोलनाचे शिपाई आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष करत आहेत. बलुचिस्तान हा स्वतंत्र देश होता, आता पाकिस्तानने त्यावर बेकायदेशीर ताबा मिळवला आहे, असा नायला कादरी बलोच यांनी हा दावा केला आहे. पाकिस्तान सरकारच्या विरोधात मानवाधिकाराचं उल्लंघन, संसाधनाची लूट आणि नरसंहाराचा आरोप देखील त्यांनी केला आहे. स्वतंत्र बलुचिस्तानाच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी त्यांनी निर्वासित baluch सरकारची स्थापना केली आहे. त्या स्वतः निर्वासित baluch सरकारच्या पंतप्रधान देखील आहे आणि या सरकारची स्थापना एकवीस मार्च दोन हजार बावीस मध्ये युरोपात झाली होती. सध्या त्या कॅनडात राहतात. बलुचिस्तान नॅशनल पार्टीचे अध्यक्ष अख्तर मेंगल यांनीही पाकिस्तान सरकारच्या विरोधात आवाज बुलंद केला होता. गेल्या काही काळात त्यांनी संघीय सरकारमध्ये मंत्रिपद घेण्यास नकार दिला होता. तसेच बलूचच्या लोकांना आपल्या हक्काची लढाई लढण्याचं आवाहन केलं होतं. ते पाकिस्तानी नॅशनल असेंब्लीचे सदस्य होते. त्यांनी पाकिस्तानला नुकतीच एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धाची आठवण करून दिली आहे.
त्याशिवाय फ्री बलुचिस्तान मुवमेंटचे अध्यक्ष हरबयार मरवी यासारखे नेतेही वैश्विक पातळीवर स्वतंत्र बलुचिस्तानचा आवाज बुलंद करत आहे. आता बलुचिस्तानला स्वातंत्र्य नेमकं का हवं आहे हा देखील मुद्दा महत्वाचा आहे. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानचं चाळीस टक्क्याहून अधिक गॅस उत्पादन होतं आणि पाकिस्तानचा सर्वात मोठा हा प्रांत आहे. हा प्रदेश तांबे आणि सोनं यासारख्या खनिज संपत्तीनेही समृद्ध आहे. पाकिस्तान या प्रांताचा उपयोग करून घेतो, पण तरीही देशाची अर्थव्यवस्था रुळावर येत नाहीये. याशिवाय baluch लोकांची भाषा आणि संस्कृती पाकिस्तानातील इतर भागांपेक्षा वेगळी आहे. ते बलुची भाषा बोलतात, तर पाकिस्तानमध्ये उर्दू आणि उर्दू मिश्रित पंजाबी प्रामुख्याने बोलली जाते. baluch लोकांना भीती वाटते की पाकिस्तान त्यांची भाषा नष्ट करेल, तसे तशी तो पूर्वी बांगलादेशात करण्याचा प्रयत्न केला होता. इतका समृद्ध प्रांत असतानाही इस्लामाबादचं राजकारण आणि लष्करात baluch लोकांना स्थान मिळत नाही. पाकिस्तानावर baluch लोकांच्या मानवाधिकाराचं उल्लंघन आणि त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराचे आरोप नेहमीच लागले आहेत. बलुचिस्तान समर्थकांचा आरोप आहे की इथून अनेक लोक बेपत्ता होतात, काहींना तुरुंगात टाकलं जातं तर काहींची हत्या देखील केली जाते. मित्रांनो, तुम्हाला या बलुचिस्तान बद्दल काय वाटतं आणि हा वेगळा देश होऊ शकतो का? संयुक्त राष्ट्रसंघ याला मान्यता देईल का आणि भारत बलुचिस्तान बरोबर जाईल का? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.